नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. बीडच्या बसस्थानकाची अवस्था अगदी दयनीय अवस्था झालेली आहे, परंतु याकडे ST प्रशासन कसल्याही प्रकारचं लक्ष देत नसताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. बीडच्या बसस्थानकावर प्रवाशांना इतकी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. अक्षरशः चिखल या रस्त्यावर झालेला आहे. बीड बसस्थानकामध्ये चिखलमय हे बीड बसस्थानक झालेलं आहे, परंतु याकडे ST महामंडळ कसल्याही प्रकारचं लक्ष देताना आपल्याला पाहावयास मिळत नाही. या बीडच्या बसस्थानकाचं नवीन इमारतीचं काम सध्या सुरू आहे, त्यामुळे ही अवस्था झाल्याचं देखील बोललं जात आहे. परंतु या ST महामंडळाच्या नवीन बसस्थानकाचा इमारतीचा जो विषय आहे तो आज कमीत कमी 2 वर्ष या नवीन इमारतीसाठी लागणार आहे. तोपर्यंत प्रवाशांना अशाच प्रकारचा म्हणजे हाल सहन करावा लागणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता ST महामंडळ नेमकं आता या गोष्टीकडे कसं पाहत आहे आणि प्रवाशांची अडचण दूर करतंय की प्रवाशांना पुन्हा अडचणीत आणतंय, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता या बीडच्या बसस्थानकामध्ये नेमकं ST महामंडळ कशा प्रकारची व्यवस्था करतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये.